नमस्कार, मी श्रीपाद सुपणेकर. निरामय जीवन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. निरामय वेलनेस सेंटरचे संस्थापक संचालक योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar यांनी विना स्पर्श विना औषध अशी स्वयंपूर्ण उपचार पद्धती विकसित केलेली आहे. या पद्धतीचा लाभ घेऊन आज लाखो रुग्ण रोगमुक्त झालेले आहेत. खरं तर ऐकायला हे आश्चर्य वाटेल, पण हे नेमकं घडलं कसं हे आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
गेल्या चौदा वर्षात सव्वा लाखांहून अधिक रुग्ण कुठल्याही औषधाशिवाय बरे तुम्ही केलेत. माझा पहिला प्रश्न हाच आहे की हे नेमकं कसं शक्य झालं?
अशक्य काहीच नसतं. कुठलीही गोष्ट जेव्हा शक्य होते ना, तेव्हा त्याच्या मागे काहीतरी एक स्ट्रॅटेजी काम करत असते. चौदा वर्षांपूर्वी जेव्हा निरामयची स्थापना झाली तेव्हा औषधाशिवाय बरं होता येतं हे कुणाला माहितीच नव्हतं. कुतूहलापोटी लोक आले आणि त्यांना रिझल्ट मिळाले. ज्यांना रिझल्ट मिळाले त्यांनी अनेकांना सांगितलं, अनेक लोक आले आणि त्यांना रिझल्ट मिळत गेले. सगळ्यात महत्वाचं, स्वयंपूर्ण उपचार हे जे काम करतात ते त्यांच्या सूक्ष्मावर, म्हणजे खरं तर रोगाच्या मुळावर काम करतात. योगशास्त्र आणि निसर्गोपचारावर आधारित अशी उपचार पद्धती जी आम्ही विकसित केली.
पण म्हणजे हे आयुर्वेदाशी रिलेटेड आहे का? कारण आयुर्वेदही तुमच्या रोगाच्या मुळावरती काम करतं.
अगदी बरोबर आहे. आयुर्वेद हा रोगाच्या मुळाशी काम करतो, परंतु आयुर्वेद जेव्हा काम करत असतो ना तेव्हा तो जसं आता मॅडम म्हणल्या की ते सूक्ष्मावरही काम करतं, पण त्याच्याबरोबर स्थूलासाठी ते काहीतरी देतात.
मी एक मिनिट तुम्हाला हे करेन, सूक्ष्म म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
सूक्ष्म म्हणजे आपली जशी फिजिकल बॉडी आहे तसं योगशास्त्रांनी आपल्याला सात कोश आहेत असं म्हटलेलं आहे. आता हा कोश शब्द या सूक्ष्म देहांसाठी वापरलेला आहे.
बर बर
पहिला हा जो गाय आहे याला अन्नमय कोश असं म्हटलेलं आहे, जे की आपल्याला दृश्य शरीर म्हणू शकतो आपण, व्हिजिबल बॉडी जी आपण स्पर्श करू शकतो. आणि त्याच्या बाहेरचे जे कोश आहेत किंवा त्याच्या बाहेरची जी शरीरं आहेत ही ऊर्जा स्वरूपात आहेत, त्याला आपण सूक्ष्म शरीर असं म्हणतो. मग तो प्राणमय कोश येतो, मग तो मनोमय कोश येतो आणि असे पुढे ते कोश बदलत जातात.
बर
आपल्या आरोग्याशी फक्त मनोमय आणि प्राणमय हे दोन कोश जास्त महत्वाचे असतात.
बर पण मग ह्याचा आजाराशी संबंध काय?
तेच ना, पहिल्यांदा कोणतीही कृती करण्यासाठी आपल्या मनात विचार येतो आणि मग ते शरीरामध्ये आपण ती कृती म्हणून घडते.
हो, बरोबर.
जसं मी समजा एखादा लेखक आहे आणि मला एखादी छान गोष्ट काहीतरी सुचली आणि मी हॉलमध्ये बसलो, ती गोष्ट जेव्हा सुचते तेव्हा हे आता लिहायचंय हे माझ्या शरीराला कळतं.
बर
मग मी तिथून उठतो, कागद शोधतो, पेन शोधतो आणि कुठेतरी माझ्या लिखाणाच्या ठिकाणी जाऊन बसतो आणि ते लिहायला सुरुवात करतो.
आता हे तसं बघायला गेलं तर हे अगदी साधं सोपं आहे, पण ही कृती घडत असताना माझे डोळे, माझे हात, माझे पाय हे संगनमताने जेव्हा काम करतील तेव्हा ही कृती शेवटपर्यंत जाईल.
पण ह्या कृतीचा आणि आजारांचा संबंध काय?
तेच सांगायचा प्रयत्न करतोय. हा मा विचार लिहिण्याचा विचार माझ्या मनात आलाय, म्हणजेच तो माझ्या मनोमय कोशामध्ये आलाय, तो प्राणमय कोशात येतो आणि तो अन्नमय कोशाकडून काम करवून घेतो.
इथे मी थोडं सोपं करून सांगते.
पण म्हणजे
आता सर जसं म्हणतात की विचार मनात निर्माण येतो आणि मग कृती घडते, सगळे अवयव काम करतात. आता ही ऊर्जा नक्की कशी निर्माण होते किंवा ती काय आहे हे थोडंसं समजून घेऊ. मी तुमच्याशी बोलतीये, तुम्हाला ऐकू येत आहे?
हं. येतं.
प्रेक्षकांनाही ऐकू येत असेल. आता ज्या वेळेला मी बोलतीये त्यावेळेला ही ध्वनी कंपन निर्माण होतात ना, कुठेतरी ओठावर ओठ, जिभेनी ध्वनी कंपन निर्माण होतात आणि ती तुमच्या कानापर्यंत पोहोचतात.
हो. हो.
कंपन आहेत ज्याला आपण शब्द स्वरूपात समजून घेतोय. हीच कंपन आता समजा मी बोलत नाहीये, मी बोलत नाहीये, मी विचार करतेय मनात, तरीही ही कंपन निर्माण होत असतात, कारण शब्द निर्माण झाला. आपलं शास्त्र म्हणतं की वाणीतून, म्हणजे वैखरी वाणीतून तो बोलला जातो, पण तो आधी परेमध्ये निर्माण होतो. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार स्टेजेस आहेत. आता त्याच्यामुळे जर मी बोलत नाहीये, मी विचार करतेय, तर ती ध्वनी कंपन, त्या शब्दांची कंपन सूक्ष्मामध्ये म्हणजे मूळ स्वरूपात म्हणू आपण, ही निर्माण होतात तुमच्या आत.
हं.
आणि योगशास्त्र ह्याला म्हणतं की ही मनात निर्माण होतात आणि मन हा त्या ऊर्जा देहाचा एक भाग सांगितलाय.
माझा
आज मॉडर्न सायन्सला मन कुठे आहे कळलंय?
हां, नाही.
नाही कळलेलं. पण हजारो वर्षांपूर्वी योगशास्त्रामध्ये हे सांगितलं की तिसरा कोश तुमचा मनोमय कोश आहे.
हं.
ही जी कंपन आहे ही शक्ती आहे, तुमचा विचार ही शक्ती आहे आणि ही शक्ती परिवर्तित होते तुमच्या कृतीमध्ये.
हं.
तुम्ही विचार करता, एनर्जी क्रिएट होते आणि ती एनर्जी तुमच्याकडनं काम करवून घेते किंवा त्या तीच एनर्जी फोर्सनी तुम्ही तोंडावाटे बोलता, ही एनर्जी आहे.
हं. हं. हं.
ज्या वेळेला हे विचार नकारात्मक असतात, शास्त्र काय म्हणतं की सकारात्मक नकारात्मक असं खरं तर काही नाही, पण जेव्हा अतिरिक्त काही निर्माण होतं, वाजवीपेक्षा जास्त गोष्टी असतात किंवा कमी असतात, तेव्हा त्या दोष निर्माण करतात.
हं. हं. हं.
आता मला एखादी क्रिया करायची आहे, माझ्या मनात विचार आला मला पाणी प्यायचंय, माझ्या मनात विचार आला माझा हात पुढे गेला, मी पाणी प्यायले, एनर्जी कन्वर्ट झाली, ती त्याच्यामध्ये बदलली गेली कृतीमध्ये.
हं. हं. हं.
पण आता मी बोलतीये मी पिऊ की नको, तहान तर लागलीये, प्रश्नचिन्ह आहेत हा, करू की नको, संदिग्धता आहे.
हं. हं.
आणि जेव्हा असा विचार येतो त्यावेळेला ही शक्ती निर्माण होऊनही ती कृतीत परिवर्तित होऊ नाही शकत, कारण मी ब्रेनला कमांड काय दिली आहे, पिऊ की नको, करू की नको, प्रश्नचिन्ह आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे ही एनर्जी कन्वर्ट होऊ शकत नाही, कारण मी सांगितलं नाही की मला हे करायचंय.
हं. हं.
जर मी म्हटलं मला प्यायचंय तर माझा हात पुढे जाईल, मी पिन. आता ही एनर्जी स्टोअर झाली, करू की नको, केलं तर काय होईल, काय वाटेल,
हं. हं.
ओके.
कंपन आहेत.
हं.
ही कंपनं कृतीमध्ये परिवर्तित झाली नाहीत.
म्हणजे माझे जे हां, अव्यक्त झालेले विचार हे आजारांना कारणीभूत,
अनावश्यक विचार फक्त अव्यक्त नाहीत, व्यक्त विचार पण, व्यक्त विचार पण व्हायब्रेशन्सच क्रिएट करतायत.
व्यक्त विचार पण. पण मग माझा एक प्रश्न आहे, माझं दुखणारं डोकं, माझं दुखणारं पोट, माझा दुखणारा गुडघा हा देखील माझ्या विचारांमुळे दुखतं?
हम्म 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 येस, आपलं शास्त्र म्हणतो कोणताही आजार हा सायकोसोमॅटिक आहे. योगशास्त्रही तेच म्हणतं, आयुर्वेदही तेच म्हणतं.
पण मी असा विचार का करेन की माझा गुडघा दुखतोय?
तुम्ही गुडघा दुखतो हा विचार नाही करत आहात, पण तुमचे जे विचार आहेत त्याची जी स्पंदन आहेत ती पाच तत्वांमध्ये विभागली जातात.
बरं.
तुमचा विचार हा रागाचा असेल तर तो अग्नितत्व क्रिएट करतो किंवा वाढवतो. तुमचा विचार हा जर दुःखाचा असेल तर तो तुमच्यातला हळवेपणा, जलतत्व हा वाढवत असतो. तुमचा विचार जर चंचल असेल, भीतीचा असेल, काळजीचा असेल तर तो तुमच्या शरीरातलं वायुतत्व हे वाढवत असतो. तुमचा विचार जर ओव्हर कॉन्फिडंट तुम्ही असाल तर तो पृथ्वी वाढवतोय, पण हेच जर तुमचा आत्मविश्वास कमी असेल तर तो पृथ्वी कमी करतोय.
बरं.
प्रत्येक विचार हा पाच तत्वांमध्ये विभागला जातो. आता कुठलं तत्व एक्सेसिव्ह होत आहे, स्टोअर राहत आहे, त्यानुसार ठरतं की तुम्हाला कुठला आजार होणार आहे.
हं. बरं.
जर तुमचे सांधे दुखतायत तर तुम्ही वात वाढवताय बरं का शरीरामध्ये.
हं. होय.
जर तुम्हाला ऍसिडिटी, उष्णतेशी निगडीत त्रास होतात तर तुमच्या मनामध्ये सतत खदखद आहे कसली तरी.
रागाचा विचार जास्त आहे, दुस्वासाचा विचार जास्त आहे.
बाप! म्हणजे हे सगळं खरं तर खूप नवीन आहे. म्हणजे आपण आम्ही लोकं जे समजतो की आम्हाला कुठल्यातरी कारणांनी आजार होतात, आमच्या काहीतरी चुकीच्या जीवनशैली आहे, त्याचा एक फॅक्टर आहे. पण तुमच्या म्हणण्यानुसार मग मग आपण असं म्हणूयात का की माझा आजार हा विचारांमध्ये दडलेला आहे?
निश्चित आमच्या म्हणण्यानुसार नाही, आपल्या पुरातन शास्त्रानुसार आहे.
बरं.
आपल्या पूर्वजांनी हजारो लाखो वर्षापूर्वी हे लिखित स्वरूपात लिहून ठेवलेलं आहे. हे जे काय आम्ही बोलतोय हे त्या पुस्तकांच्या आधारेच बोलतोय. जो काय आम्ही इतकी वर्ष वीस बावीस वर्ष अभ्यास करतोय त्यातून निघात निघालेलं फळ आहे हे स्वयंपूर्ण उपचार.
म्हणजे
आणि एक लक्षात घ्या, जेव्हा आपल्याकडे रुग्ण येतो तो काहीतरी असाध्य आजार घेऊन येतो, त्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या असतात पण त्याला रिझल्ट मिळत नसतात, किंवा त्याच्या आजारावर त्याला मॉडर्न सायन्सने सांगितलेलं असतं की हा बरा होऊ शकत नाही, आणि तो आमच्याकडे येतो.
हं.
आम्ही जे काम करतो ते ह्या प्राण शरीरावर, या एनर्जी बॉडीवर काम करतो. त्यांनी लहानपणापासनं किंवा जन्मानुजन्म जे साठवलेलं आहे त्या साठवलेल्या अनावश्यक गोष्टी ह्या तिथून मुक्त केल्या जातात वातावरणामध्ये.
हं. आता मला तुम्हाला इथे एक प्रश्न विचारायचा की तुम्ही म्हटला की आम्ही काम करतो.
हा,
सो तुम्ही एक्झॅक्टली काय करता?
आता जे मी सांगतेय की तुमच्या मनामधले विचार, मग ते भीतीचे असतील, ते रागाचे असतील किंवा इतर कुठलेही असतील, हे विचार जे व्यक्त होत नाहीत किंवा जे कृतीमध्ये परिवर्तित होत नाही, ती ऊर्जा तुमच्या ऊर्जा देहामध्ये साठते. आता सप्तचक्र सांगितली आहेत योगशास्त्राने. वेगवेगळे चक्र हे वेगवेगळ्या तत्वांशी निगडित आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीचं तत्व साठतं, मग तो अग्नी असेल तर तो अग्नी मणिपूरच्या ठिकाणी साठतो. जर ती अस्वस्थता असेल, एन्झायटी असेल, हा तर ती अनाहत चक्र म्हणजे हृदय चक्राच्या जागी साठते. असं निरनिराळ्या ठिकाणी ही एनर्जी साठत जाते. आता आम्ही काय करतो, तर आम्ही आमच्या ऑरानी त्या रुग्णाचा तो ऑरा म्हणजे ऊर्जा देह हा स्वच्छ करतो.
बरं, हे काही खूप छान इंटरेस्टिंग वाटतंय मला, म्हणजे ह्याच्याबद्दल जाणून घ्यायला नक्की आवडेल. पण इथं वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्हीही कुठेही जाऊ नका, पाहत राहा निरामय जीवन. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मॅडम, तुम्ही आवराबद्दल काहीतरी सांगत होता.
जसं मी मगाशी म्हटलं की ह्या गोष्टी आपल्या ऑरामध्ये साठत असतात आणि ज्या पद्धतीची ती ऊर्जा आहे त्या पद्धतीची ती त्या त्या चक्रांवरती साठत जाते. आपला ऑरा ऍक्च्युली शील्ड आहे आपलं, ते त्याला जेवढी त्याची कपॅसिटी आहे तेवढं ते तुमच्या शरीरापर्यंत ते येऊ देत नाही तो त्रास. पण जेव्हा ते तरीही साठतच जातं, मग पुढे त्यात ते त्रास सगळे शरीरामध्ये परिवर्तित होतात आणि मग तुम्हाला दुखणी खुपणी सुरू होतात. कुठलाही त्रास हा आधी तुमच्या ऊर्जा देहामध्ये येतो आणि मग पुढे जाऊन तो शरीरामध्ये येतो. कुठलाही आजार एका दिवसात येत नाही. तो तुम्ही साठवलाय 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 आणि आता तो शरीराला झालाय. त्यामुळे आम्ही जे काम करतो ते ऊर्जा देहावर करतो. तुम्हाला त्याचे सिम्पटम्स म्हणू आपण, तुम्ही लक्षात घ्या, परीक्षा असते किंवा इंटरव्ह्यूला जाणार असतो आपण, भीतीचा गोळा पोटात येतो की नाही? तो भीतीचा गोळा आहे ना, तो वायू आहे, तो अग्नी आहे. ज्या वेळेला काहीतरी भावनिक गुंता असतो किंवा भविष्याची चिंता काळजी असते, जबाबदारीचं ओझं असतं, तुमचे खांदे थकतात, फक्त विचारांनी थकतात. तुमच्या छातीवरती दडपण वाटतं तुम्हाला, श्वास घ्यायला त्रास होतो, मोठा श्वास घ्यायला लागतो. फक्त आपण विचार करतो आणि आपला श्वास अडकतो, कारण त्या विचारांची ती स्पंदनं तुमच्या त्या चक्रावरती आली आहेत, त्याचं ओझं तुम्हाला वाटतंय आणि त्या दडपणाखाली तुम्ही श्वास घेताय. अशी अनेक दडपणं जन्मापासून आजपर्यंत आपण केवळ साठवतोय. योगशास्त्रांनी आपल्याला सांगितलंय की रोज श्री कृष्णार्पणमस्तू म्हणा, जे जे काही घडतंय त्याचा एक अभ्यास करा, त्यातनं स्वतःमध्ये बदल करा आणि जे काही वाईट घडलंय ते सोडून द्या, जे चांगलं घडलंय ते देखील त्याच्या चरणी अर्पण करा की हेही तुझ्यामुळेच घडलंय आणि पुढे चला. म्हणूनच आपले पूर्वज हे निरोगी होते, ते आरोग्य संपन्न होते, कारण ते हे फॉलो करत होते. पण ह्याच्या मागचं विज्ञानच आम्हाला कळलं नाही ना.
आम्ही देव ही कन्सेप्टच इतकी चुकीच्या पद्धतीने घेतली आणि भीतीपोटी आज आपण आम्ही लाईनी लावतोय, भीतीपोटी लावतोय, हा, श्रद्धेपोटी नाही.
खरं.
कारण ती श्रद्धा तर तुमची ताकद आहे. हेच याच्या मागचंच विज्ञान सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे.
पण आजचा जमाना फास्ट आहे, स्ट्रेस आहे, सगळीकडे आहे. किती नाही म्हटलं तरी दडपणही येणार आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला आजारही होणार आहेत.
हे वाक्य आहे ना, हेच मुळात चुकीचं वाक्य. आपण हे सगळं गृहीतच धरलंय. आम्ही हे चुकीचंच वागणार आहोत, आमच्या रस्त्यात खड्डा आहे तर आम्ही त्याच्यात उडीच मारणार आहोत.
पण पण सर मला जर टाइम मॅनेजमेंट करायचंय, मला जर पळायचंय, माझ्याकडे नाश्त्यासाठी वेळ नाहीये, माझ्याकडे झोपण्यासाठी वेळ नाहीये.
हे का गृहीत धरायचं? हा हा का नाहीये वेळ माझ्याकडे?
कारण ही लाईफस्टाईल आहे.
कोण म्हणतं असं?
आहे सर आता.
कोण म्हणतं असं? मी चुकीचं वागतोय नाही, मी तेच बरोबर वागतोय असं पण वारंवार स्वतःला सांगायचा प्रयत्न करतोय.
आम्ही जगतोय.
का करतोय?
बरोबर नाही, पण पर्याय नाहीये ना त्याला.
आहे ना, खूप पर्याय आहेत त्याला. तुमची टाइम मॅनेजमेंट चुकते हे तुम्हाला कळत नाहीये. तुम्ही दहा कामं करू शकताय ते तुम्ही शंभर करायचा प्रयत्न करताय आणि ती होत नाहीत म्हणून स्ट्रेस घेताय, which is practically impossible. हे होऊ शकत नाही तर हे होऊ शकत नाही. त्याचा ताण घेण्याची आवश्यकता काय आहे? दहा करतोय मी, अकरा करायचा प्रयत्न करतो. जेव्हा मी दहा करत असताना शंभर कामांचा ताण घेतो ना, तेव्हा माझी दहा कामं सुद्धा होत नाहीत आणि माझा ताण अजून वाढतो आणि आपण त्याला लाईफस्टाईल म्हणतो. मुळातच आपण जे काही काम करतो ते का करतो? नोकरी, धंदा, जे काही व्यवसाय, जे काही आपण करतो, का करतो?
आपल्या आनंदासाठी, कुटुंबाच्या आनंदासाठी.
करेक्ट. म्हणजे ज्या काही तुमच्या दैनंदिन गरजा आहेत त्या तुम्हाला उत्तमपणे भागवता याव्यात म्हणून तुम्ही हे करता, बरोबर आहे. आता ह्या गरजा कोणाच्या आहेत? शरीराच्या आहेत, बट ऑब्व्हियसली. आणि शरीरालाच द्यायला तुमच्याकडे वेळ नाही, मग या कामाचा अर्थ काय?
पण मग आम्ही काही ध्यानधारणा करावी का, असं तुमचं म्हणणं आहे का?
चूक चूक चूक. तुम्ही विषयांतर करताय. प्रत्येक माणसाला ध्यानधारणा, अहो जेवायला ज्याला वेळ नाही तो ध्यानधारणेला वेळ देऊ शकतो? Is it? दोन दिवस देईल, तिसऱ्या दिवशी काय?
मग करायचं काय? नेमकं करायचं काय?
दीर्घ श्वसन करू शकता. जे काही मी म्हणतोय, मला पन्नास कामं करायची, लिहून ठेवा कागदावरती की आज एक दोन तीन चार पाच दहा पन्नास कामं करायची.
हं.
पुन्हा एकदा त्याच्याकडे बघा, प्रायोरिटी ठरवा, हे महत्वाचं आहे, हे त्याच्यापेक्षा खालच्या महत्वाचं आहे, एक दोन तीन चार प्रायोरिटी ठरवा. आणि जसं जसं एक एक काम पूर्ण होईल त्याला टिक करत जा. जर तुम्ही बघितलं तर पन्नास कामं होणारी नसतातच, आपण ठरवलेली असली तरी सुद्धा ती करायची यादी असते, टू do work येते. त्यातली दहाच कामं अत्यंत गरजेची असतात आणि तेवढीच होणारी असतात. पण हे जर अशा पद्धतीने केलं तर तुमचा ताण मुख्य म्हणजे कमी होतो, तुमची इफिशियन्सी वाढते आणि दहाच्या ठिकाणी अकरा किंवा बारा कामं होऊ शकतात. So at the end of the day, दिवसाच्या शेवटी तुम्ही आनंदी झोपू शकता की चल बारा कामं संपली माझी, जी दहाच होणार होती. पण हे न बघता आपण म्हणतो अरे बाबा अडतीस कामं शिल्लक आहेत अजून, तर ती राहणारच होती, पन्नास कामं होणारच नव्हती.
हं.
हे मी मान्यच करत नाही,
ओके. सो टाईम मॅनेजमेंट हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे.
गरजेचं आहे.
आणि तुमचा दृष्टिकोन,
आणि आपला दृष्टिकोन.
आणि या सगळ्या ह्याच्यातनं माझ्या आजारांचं काय?
तेच ना, जे काही मॅडम सांगत होत्या, ज्या पद्धतीचा माझा विचार आहे त्या पद्धतीची साठवणूक मी त्या त्या ठिकाणी करतो. मग तो अग्नितत्वाचा असेल तर तुमच्या पोटावर त्याचा प्रेशर येणार आहे, पृथ्वी तत्वाचा असेल तर मूलाधार चक्रावरती येणार आहे, म्हणजेच तुमची हाडं क्रियाशीलता कमी होणार आहे. तो वायुतत्वाचा असेल तर चंचलता वाढणार आहे, अँझायटी वाढणार आहे. अशा पद्धतीचा तुमचा विचार जसा बायफर्गेट होईल तसं तसं त्या त्या पद्धतीचं चक्र ओव्हर स्ट्रेस होणार आहे आणि तिथे आजार निर्माण होण्याची शक्यता वाढत जाणार आहे. मग त्या आजाराचं नाव मॉडर्न सायन्सनी काहीही देऊ दे, नावं अनेक आहेत. आज जर तुम्ही बघितलं तर मॉडर्न सायन्सकडे नावं आहेत, त्याच्यावर कदाचित औषधही आहे, पण तो बरं करणारा औषध एकही नाही आहे, कारण त्यांना मूळ सापडलेलंच नाहीये. मूळ आहे ऊर्जा शरीरामध्ये आणि त्याचे परिणाम दिसत आहेत ते स्थूल शरीरामध्ये, म्हणजे या देहामध्ये. आपण परिणामांवरती काम करतोय, मुळाकडे जातच नाहीये. त्याच्यामुळे कोणताच आजार बरा होतच नाही पूर्ण.
मग हाच धागा पकडून माझा पुढचा प्रश्न असा आहे की मला बरं तुम्ही कसं बरं करणार आहात?
मुळातच कसं आहे, ज्या पद्धतीत म्हणजे ज्या गोष्टीविषयी आपण बोलतोय, विना स्पर्श विना औषध.
तेच कसं?
आता हा विना औषध जो शब्द आहे ना, तो फक्त आपण फिजिकली काही देत नाही. म्हणजे आयुर्वेदात काढे देतात, ॲलोपॅथीमध्ये गोळ्या देतात. ज्या जे काही तुम्हाला फिजिकल गोष्ट औषध म्हणून दिली जाते ती आपण देत नाही. म्हणून हे सर्वश्रुत औषध हा शब्द ज्या गोष्टीकडे निर्देश करतो ती गोष्ट आपण देत नाही. इथे आपण ऊर्जा हे औषध म्हणून वापरतो.
ते कसं देता?
जरूर. आता ह्याच्याबद्दल थोडंसं सांगेन मी की जसं मी मगाशी म्हटलं की विचार साठतात आणि विचार कसे साठतात तर स्पंदन रूपी आहेत ते ते तुमच्या सूक्ष्म देहामध्ये साठतात, त्याच्या प्रभावाखाली तुम्ही आहात. तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही आनंदी होता तर त्या वाईब्स दिसतात, लोकांना जाणवतात. तुमच्याकडे बघितल्यानंतर लोकांना कळतं की अरे काहीतरी वेगळं घडलेलं दिसतंय, तू खुश दिसतोयस. तुमचा चेहरा बदललेला असतो. आणि हे जेव्हा तुम्ही दुःखी असता त्यावेळेला तुमचा चेहरा काळवंडलेला असतो. परत एकदा हे जे काम आहे त्या वाईब्सचं आहे, हे तुम्हीच निर्माण केलेले वाईब्स आहेत जे तुमच्या ऊर्जा देहामध्ये आहेत. ह्याच नको असलेल्या किंवा अनावश्यक ऊर्जेला आम्ही तिथनं मुक्त करतो. आता हे काम जे आहे ते तुमच्या ऊर्जा देहामध्ये होत आहे, त्याच्यामुळे तुमचा ऊर्जा देह आमच्या ऊर्जा देहानी आम्ही स्वच्छ करतो. त्याच्यामुळे इथे फिजिकल टच नाही, स्पर्श नाही.
पण म्हणजे ही रेकी आहे का प्राणिक हिलिंग आहे?
ह्या दोन्हीपैकी काही नाही, ही स्वयंपूर्ण उपचार पद्धती आहे. रेकी निश्चितपणे ह्या सगळ्याच गोष्टी, रेकी असेल, प्राणिक हिलिंग असेल, स्वयंपूर्ण उपचार असतील, हे सगळे ऊर्जेवर आधारित आहेत.
म्हणजे नेमकं करता काय?
हा, म्हणून तुमच्या मनामध्ये हा प्रश्न आला. स्वयंपूर्ण उपचार हे पाच तत्वांवर काम करतात, जे यापैकी कुणीही करत नाही. हे सगळे चक्रांवरती काम करणार आहेत. निश्चितपणे आपणही चक्रांवर काम करतो, पण आपलं मूळ साध्य जे आहे ते शरीरातल्या पाच तत्वांचं संतुलन.
मग एखादं तत्व जे अनावश्यक झालंय त्याला तिथून मुक्त करून तिथे आवश्यक ते तत्व पुरवणं. जसं मी मगाशी म्हटलं की भीती आहे, खदखद आहे, अग्नी वाढतोय, तर मग तो अग्नी जर कमी करायचा असेल तर शरीरामध्ये जल किंवा इतर तत्व हे कुठेतरी कमी झालेलं वाढलं पाहिजे, म्हणजे तो अग्नी जागेवर येईल. कारण अग्नी वाढतो तेव्हा जल कमी होतं.
मला तेच समजून घ्यायचं की मी एखाद्या डॉक्टरांकडे जेव्हा जातो तेव्हा डॉक्टर मला टॅबलेट देतात.
हम्म हम्म
ती टॅबलेट मी खातो किंवा तो सिरप मी पितो, त्याच्यानंतर मला जो काही आजार झालेला आहे त्याच्यापासून मला बरं वाटतं.
हम्म
तसं तुम्ही आता जे म्हटलं की अग्नितत्वाला कमी करण्यासाठी जलतत्व, म्हणजे तुम्ही नेमकं करता काय?
तुमच्या ऑरामध्ये जे काही साठलंय ते तिथून आम्ही मुक्त करतो वातावरणामध्ये.
कसं?
ही पाच बोट आहेत, ह्या पाच बोटांमधनं एक एक नाडी गेली. योगशास्त्र म्हणतो तुमच्या शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या आहेत बेसिक, आणि शिवाय त्याला उपनाड्या आहेत त्या वेगळ्या. जसं तुमच्या शरीरामध्ये रक्तवाहिन्या आहेत तशा तुमच्या ह्या ऊर्जा देहामध्ये ऊर्जा वाहिन्या आहेत, आणि ह्या नाड्या ह्या सतत वातावरणातनं ऊर्जा घेत आहेत, तुमच्या मनातनं निर्माण होणारी स्पंदनही तिथे साठतायत आणि त्याच्यामुळे त्यांना घेतली जाणारी ऊर्जाही कमी पडते. तुमच्या शरीरातल्या एखाद्या ऑर्गनला एनर्जी कमी पडायला लागली आहे, त्याच्यामुळे कदाचित तुमचा रिपोर्ट म्हणतोय की तुमच्या हार्टवरती प्रेशर आहे, तुमच्या हार्टला पाल्पिटेशन होत आहे. हा, मग त्याला ह्या योगशास्त्रामध्ये किंवा ह्या ऊर्जा देहामध्ये जर आपण बघायचं म्हटलं तर तिथे अनाहत चक्रावरती काहीतरी प्रेशर जाणवतं, ते असतं तत्वांचं आणि बऱ्याचदा वायुतत्वाचं. आता हे वायुतत्व त्या नाड्यांमध्ये अडकलंय, एक्सेसिव्ह झालंय आणि म्हणून ती एनर्जी कमी पडते. आता आम्ही आमच्या ह्या नाड्यांनी रुग्णाच्या त्या नाड्यांमध्ये अडकलेलं ते तत्व हे तिथून रिलीज करत असतो. ज्या वेळेला त्याच्यासाठी रुग्णाने काय करायचं असतं तर त्यांनी फक्त ध्यान ध्यान अवस्थेमध्ये एक दहा मिनिटं बसायचं असतं.
बरं.
तो ज्या वेळेला शांत होतो, तो मनामध्ये ज्या वेळेला बरं होण्याचा विचार करतो. आता परत विचार आला हा इथे, विचार काय केला त्या रुग्णाने की माझा हा त्रास बरा होऊ दे. आता हा विचार म्हणजे ही स्पंदन म्हणजे ही ब्रेनला, मेंदूला गेलेली सूचना आहे. आता मेंदूला कळलंय की हे बरं करायचंय, पण बरं ते करू शकत नाही कारण तिथे अडकलंय काहीतरी. जेव्हा तो शांत बसतोय, मेंदूला सांगतोय मला बरं कर, त्यावेळेला आम्ही काय करतो तर आम्ही त्याच्या ह्या ऑरामध्ये जे ते वायू तत्व एक्सेसिव्ह झालेलं आहे, साठलेलं आहे, त्याला तिथून मुक्त करतोय.
मॅडम, तुम्ही जे सांगताय ते समजून घेण्याचा मी प्रयत्न करतोय, पण खरं सांगेन तर माझं समाधान झालेलं नाही आणि प्रेक्षकांचंही ते समाधान झालेलं नसणार आहे. पण इथे वेळेचं बंधन आहे, त्यामुळं थांबावं लागतं. पण पुढच्या भागामध्ये आपण ह्या प्रश्नाचं नक्की उत्तर तुमच्याकडून आम्ही घेणार आहोत आणि तुर्तास इथेच थांबूयात. नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.